मिसाळ साहेब कुठे झाली का? मिसाळ साहेब, मिसाळ साहेब तब्येत चांगली ठेवली आहे. आणि निकम साहेब बरोबर ना, माळेगाव पक्षीकडे कब्जा आलेला एका टेलरचा बोर. ओ एक चक आणि वा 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 पोरग्यानं फिरोज बक्षी त्याच्या वडिलाचं नाव आणि दत्ता आबा गायकवाडकडे सराव आलाय. हुजब बक्षी, बक्षी भिगवा आणि बुदावले पैलवान भवानीनगरचा ये साई गर्जे भवानीनगरचा साहेब या मुळीक साहेब आत्या, मुळीक साहेब त्यांचे जोडीदार आत्या.
साई गर्जे,
हो एक मिनिट साहेब, तुमच्यासाठी kusti थांबवली. आत्या मुळीक साहेब त्यांना घेऊन मुळीक साहेब आत्या.
थांबा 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 की, थांबा की, जावा की, अहो जावा की.
मिसाळ साहेब, मिसाळ साहेब कुठे झाली का? मिसाळ साहेब, मिसाळ साहेब तब्येत चांगली ठेवली आहे. आणि निकम साहेब बरोबर ना, माळेगाव तावरे, एक मिनिट, तावरे वाजता मार्गदर्शन तुम्हाला.
मुळीक साहेब या, मुळीक साहेब.
माळेगाव कारखान्याच्या तालीम समीर जांभळेला कुठं सोडलं तुम्ही? सुट्ट्या देऊ नका, तिकडं ड्युट्या लावणारे आलेले. मिसाळ साहेब सुद्धा पैलवान तब्येत सांगतील त्यांची, त्यांना सांगायची गरज नाही, तब्येत नाही चांगली राखून ठेवली. मुळीक साहेब कुठे गेले? आत्या मुळीक साहेब अहो या. ओ धाक लावली, वा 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 वा, टाळ्या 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 त्या दोघांसाठी टाळ्या करा सगळ्यांनी.
ए वैसे
काय kusti झाला, ज्याला kusti कळत असेल त्यांनी टाळ्या करा दोघांसाठी.
सुनील वानकुपटे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक देण्यात येत आहे. अतिशय सुंदर प्रेक्षणीय kusti त्या ठिकाणी सुरू आहे.
एकमेकावर तुटून पडलेले दोन्ही पोरं, बोलू नका जमा, एकमेकावर तुटून पडलेले पोरं दोन्ही.
पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
लहानातील महान kusti आहे ती. उच्च पक्षीकडे कब्जा आलेला एका टेलरचा बोर. ओ एक चक आणि वा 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 वा, टाळ्या टाळ्या तरी करा.
टाळ्या वाजवून या पैलवानाचं कौतुक करायचंय.
उच्च पक्षी विजय झाला, एका टेलरचा पोरगा विजय झाला. तक्रारवाडीचं मैदान गाजवलं एका टेलरच्या पोरग्यानं. फिरोज बक्षी त्याच्या वडिलाचं नाव आणि दत्ता आबा गायकवाडकडे सराव आलाय. हुजब बक्षी.